लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आज श्रावणातील पहिला दिवस आणि पहिला सोमवार, त्यानिमित्तानं सर्वच शिवमंदिरांमध्ये भाविकांची गर्दी होते. मात्र नाशिक जिल्ह्यातील आद्य ज्योतिर्लिंग असलेल्या त्र्यंबकेश्वर येथील त्र्यंबकराजाच्या मंदिरात लाखोच्या संख्येनं भाविक हजर झालेले आहे. भल्या पहाटेपासून भाविकांच्या या ठिकाणी मोठमोठ्या रांगा पाहायला मिळत आहे. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरात पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी प्रचंड गर्दी केलेली आहे. भाविकांची गर्दी पाहता मंदिर प्रशासनाकडून देखील पहाटे 4 ते रात्री 9 वाजेपर्यंत मंदिर खुले ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. दरम्यान एक महिन्यासाठी VIP दर्शन देखील बंद करण्यात आलेले असून भाविकांची मोठी दर्शन रांग त्यामुळे पाहायला मिळत आहे. त्र्यंबकेश्वरच्या मंदिरात संपूर्ण श्रावण महिना VIP दर्शन बंद असेल, त्यामुळे भाविकांच्या दर्शनासाठी मंदिर परिसरात लांब रांगा पाहायला मिळत असून मंदिर परिसर भाविकांनी फुललाय. दरम्यान राजशिष्टाचारातील व्यक्ती वगळता अन्य व्यक्तींना VIP दर्शन हे बंद ठेवण्यात आलेलं आहे. तर मंदिर प्रशासनाकडून दर्शन रांगेचे नियोजन, बैठक व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, शौचालयाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. मंदिराच्या उत्तर महाद्वारातील गर्दी कमी करण्यासाठी देणगी दर्शन घेणाऱ्या भाविकांना पूर्व दरवाजाच्या दर्शनबारीच्या उत्तर बाजूस असलेल्या प्रवेशद्वारातून प्रवेश दिला जात आहे. दरम्यान राज्यासह देशभरातून भाविक आज पहिल्या सोमवारी या ठिकाणी हजर झालेले आहे. संजय परमार, nashik news, Trimbakeshwar.